छत्रपती संभाजीनगरमध्ये वेगळेच राजकारण पाहायला मिळतंय, कारण इथलं जे विद्यापीठ आहे बामू यूनिवर्सिटी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, या सगळ्या याच्यामध्ये या विद्यापीठात वेगळंच काहीतरी राजकारण सुरू आहे, वेगळंच काहीतरी पाहायला मिळतंय आणि याचा प्रभाव सरळ सरळ वेगळ्या स्थितीवर जाऊन पोहोचतोय. कुठे ना कुठे जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांचं जे वैयक्तिक आयुष्य आहे, शैक्षणिक आयुष्य आहे, त्याच्यावर विपरीत परिणाम या सगळ्याचा पडू शकतो, किंबहुना या शासन प्रणालीवरही त्याचा मोठा परिणाम पडू शकतो. आगामी काळात भवितव्यात या सगळ्या गोष्टी सेट करणं हे कुठे ना कुठे लोकशाहीला घातक असल्याचंही बोललं जात आहे. नेमकं प्रकरण काय आणि नेमकं होतं काय या युनिव्हर्सिटीत, या सगळ्यांबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय बोल बिनधास्त. आता छत्रपती संभाजीनगर म्हणजे अगोदरचं औरंगाबाद, इथला जर आपण विचार केला तर चळवळीचं एक केंद्रबिंदू हे शहर राहिलं आहे. म्हणजे अनेक चळवळींना आशय देणारं किंवा एक निर्मिती स्थान हे ठिकाण राहिलं आहे आणि मोठा त्याचा परिणाम आपण पाहिला आहे इतिहासाच्या काळात. जर आपण इतिहासामध्ये जर पाहिलं तर इथलाही मोठा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. या सगळ्या समीकरणात म्हणजे नामांतराचा विषय त्यामुळे सगळ्यात मोठा इफेक्टिव्ह ठरला होता, निर्णायक ठरला होता. आणि त्याच विद्यापीठात आता जे काही घडतंय, कारण मुळात आपल्याला एक गोष्ट ध्यानात घ्यावी लागेल की आंदोलन करणं किंवा एखाद्या गोष्टीला विरोध करणं किंवा एखाद्या गोष्टीबद्दल जाब विचारणं ही सर्वसामान्य नागरिकांची, विद्यार्थ्यांची एक जी आशा आहे, ते त्यांचं एक स्वतःचं अधिकार आहे, हक्क आहे असं आपण म्हणू शकतो. आणि तो अधिकार, हक्क याच्यावरच जर कुठे ना कुठे निर्बंध आणले जात असतील तर या संदर्भात प्रशासकीय कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यासाठी बऱ्याच शंका निर्माण होत्या. म्हणजे बरं, जे काही आंदोलनं सध्या चालू आहेत किंवा जे काही संघटनांचं म्हणणं आहे ते काही खूप वेगळं आहे किंवा विपरीत आहे अशातला भाग नाही. जिथं वसतिगृह आहेत, सगळे वसतिगृह सुरू करण्यात यावीत, त्या वसतिगृहात मेस असावी, म्हणजे बाहेरून डब्बा आणायचं काम पडू नये किंवा कमवा शिकवा ज्या संदर्भात ते जे काही चालू असतं त्याचं मानधन 4000पर्यंत करण्यात यावं. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते विद्यार्थ्यांच्या हिताच्याच गोष्टी, यामध्ये कोणत्याही गैर गोष्टी आढळून येत नाही. मग या सगळ्या विद्यार्थ्यांच्या हिताच्या गोष्टी असेल किंवा मुबलक जागा आहे, मुबलक वसतिगृह आहे, तरीही ते ओपन केल्या जात नसतील किंवा कॅन्टीन सुरू केल्या जात नसतील. वसतिगृहात जर आपण कॅन्टीन सुरू केली तर त्याचा सगळा अभ्यासावर चांगला परिणाम होऊ शकतो, वेळेची बचत होते, विद्यार्थ्यांना सोयीचं पडतं. ह्या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाच्या आहे. आणि या सगळ्या संदर्भात जे विद्यार्थी रस्त्यावर उतरत आहे, म्हणजे पाण्या पावसात आंदोलन करताय, भिजताय आणि त्यांचं म्हणणंच जर ऐकून घेतलं जात नसेल, किंबहुना त्यांचं जे काही आंदोलन आहे त्यालाच परवानगी नाकारली जात असेल, तर कुठे ना कुठे जे काही चळवळीचं केंद्रबिंदू राहिलेलं हे छत्रपती संभाजीनगरचं विद्यापीठ परिसर असेल, त्या सगळ्यांना कुठेतरी आडकाठी टाकली जाते का, हा प्रश्न नक्कीच उपस्थित होतोय. आणि आपण जर पाहिलं की एक मला दुसरा एक महत्त्वाचा फॅक्टर असं वाटतं की OBC आरक्षण असेल किंवा मराठा आरक्षण असेल, या संदर्भात जे जे लोक उपोषणाला बसले त्यांच्यावर सगळे कॅमेरे आले, त्यांच्यावर चर्चा झाल्या, म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालं. पण एक कळत नाही की जे पोरं पाण्या पावसात म्हणजे तिथं काट्या, विंचू काट्याचं भीती आहे, मुली आहेत, म्हणजे एक साधा मंडप टाकलेला आहे, त्या मंडपातून पाणी झिरपतंय, सगळे त्या भिजतायत, मुलं भिजतायत, अशा परिस्थितीत ते उपोषण करताय, मागे हटत नाही. म्हणजे मराठीचाही त्यामध्ये आपण उल्लेख घेऊ शकतो. या सगळ्या उपोषणामध्ये किंवा आंदोलनामध्ये इतकं झुंज देऊन संघर्ष करून हे लेकरं आंदोलन करताय आणि त्यांच्याकडे पाहण्यासाठी कोणतंही माध्यम उपलब्ध नाही आहे. म्हणजे इथे फक्त जातीय राजकारण जर करायचं असेल, ते आंदोलन करायचं असेल तरच प्रसिद्धी मिळते म्हणा, किंवा तो प्रश्न तातडीने समजला जातो, त्याची जाणीव होते, सोडवण्याचा प्रयत्न केला जातो. पण जेव्हा विद्यार्थी त्यांच्या हक्कासाठी आंदोलन करतात तेव्हा मात्र त्याची दखल कोणालाच <clears throat> घ्यावी वाटत नाही. हे अतिशय आपल्या शिक्षण प्रणालीचं म्हणा किंवा इथल्या सगळ्या माध्यमांचं कुठे ना कुठे दुर्दैव आहे असं वाटतं. आणि ह्या सगळ्यांमध्ये केवळ विद्यार्थी म्हणूनच सगळ्यांनी पुढे येणं गरजेचं आहे असं नाही, तर एक भारतीय नागरिक म्हणून किंवा जो जो माणूस लोकशाहीवर प्रेम करतो किंवा भारतीय संविधानावर प्रेम करतो, या अशा अधिकार, हक्क याची जर पायमल्ली होत असेल, याला कुठेतरी आडकाठी घातली जात असेल, तर सगळ्यांनी पुढे येणं गरजेचं आहे. कारण विद्यार्थी हेच भारतीय अर्थव्यवस्थेचा, शिक्षण व्यवस्थेचा, राजकीय व्यवस्थेचा, एकंदरीत भारताचा कणा आहेत आणि यांच्याच अधिकारावर कुठे ना कुठे निर्बंध आले तर भारताचं जे काही भवितव्य आहे ते धोक्यात येऊ शकतं असं कळकळीनं वाटतं. त्यामुळे या सगळ्यांवर एक सकारात्मक उपाय शासनाने घ्यावा अशी ही विनंती करावीशी वाटते. आता ह्या सगळ्यांबद्दल नेमकं विद्यार्थ्यांच्या आंदोलनावर कुठे ना कुठे दुर्लक्ष का केलं जात आहे आणि बाकीचे जे काही जातीय राजकारणी, जातीय उपोषणं, राजकीय लोकांचे उपोषणं, त्यांच्यावर जे काही प्रकाश झोत टाकला जातोय, ते प्रश्न मोठे चिघळले जात आहेत, या दोघांमध्ये, दोन्ही उपोषणामध्ये काय फरक वाटतो आणि विद्यार्थ्यांकडे का दुर्लक्ष केलं जात आहे, याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.